तंबाखूच्या पानांच्या भट्टीत पडून एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला. बिलोली तालुक्यातील घटना घडली. सावळी येथील राहुल देवकरे यांनी दुसऱ्यांचे शेत किरायाने घेऊन तंबाखूच्या पानांना वाळवण्याची भट्टी सुरू केली होती. खोल खड्ड्यात आग आणि धूर करून या ठिकाणी तंबाखूच्या पानांना धूर देऊन वाळवले जाते. पहाटे भट्टीजवळ काम करत असताना तोल जाऊन राहुल देवकरे खोल भट्टीत पडला. भट्टीतील आगीत होरपळल्याने त्याचा मृत्यू झाला. राहुल देवकरे एकटा कमावता होता. त्याच्या दुर्दैवी मृत्यूने आई, वडील आणि त्याची पत्नी आणि एका मुलाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालाय. एमसीएन न्यूजसाठी बिलोलीहून बसवंत मुंडकर.
मला संध्याकाळी बोललं पाप.
मामूली पाठी होती कसाला. मी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर नरसिंग बोईनवाड, राहणार सावळी, तालुका बिलोली येथील रहिवासी असून श्री राहुल सुरेश देवकरे यांनी दुसऱ्याचं शेत खंड करून उदरनिर्वाह करत होता. सदर अचानकमध्ये रात्री याच्या सुमारासमध्ये तंबाखूच्या भट्टीमध्ये पडून त्यांचं दुर्दैवी मरण पावला.